हॅलो, भारतीय जनता पार्टी maharashtra प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आढळराव पाटलांकरता समर्थन करून त्यांच्या विजयी होण्याकरता प्रयत्न करणारे सर्व मंचावरचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आपण सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक कोण्या व्यक्तीचं, कोण्या पक्षाचं भविष्य निश्चित करणारी निवडणूक नाही आहे. तर ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा आणि भवितव्याचा निर्णय घेणारी निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षापासून मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये जे सरकार आहे त्या सरकारमध्ये मंत्री राहण्याचं सौभाग्य मला मिळालं. मी माझ्या डिपार्टमेंटतर्फे पुणे विभागाला 2 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं या ठिकाणी पूर्णपणे केलेली आहे. आपल्या maharashtra चं दैवत म्हणजे आपण सगळे पंढरपूरच्या विठोबाचे भक्त आहोत. Maharashtra ही संतांची भूमी आहे. मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती आणि मराठी संत वाङ्मय या सगळ्यावर आपल्या सगळ्यांची श्रद्धा आहे. आपल्या या maharashtra तल्या लाखो वारकरी दरवर्षी वारीला जातात पंढरपूरला आणि मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा हा निर्णय घेतला की तुकाराम महाराजांच्या देहूपासून आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पालखी मार्ग बांधायचा. आणि माझं हे भाग्य आहे की हा पालखी मार्ग जवळपास पूर्ण होत आलेला आहे आणि निवडणूक संपली की याचं उद्घाटन होणार आहे. हे आपल्या सगळ्यांकरता खूप अभिमानाचा आणि आनंदाचा हा क्षण आहे.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गजानन महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज या सगळ्यांनी आपलं जीवन समृद्ध आणि संपन्न केलेलं आहे. आपल्या जीवनाला आकार दिलेला आहे. आपल्या सगळ्यांचं ते दैवत आहे. आणि म्हणून अतिशय ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या मार्गदर्शनाशी, जीवनाशी जुळलेला असा हा 12,000 कोटी रुपयाचा पालखी मार्ग, ठिकठिकाणी तुकाराम महाराजांच्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमा उभ्या केल्या. एवढंच नाही तर ज्ञानेश्वर महाराजांनी वृक्षवल्ली म्हणून ज्याचा उल्लेख केला ते वृक्ष पण आपण या ठिकाणी लावण्याचा निर्णय घेतलेला. मी ज्यावेळी Maharashtra मध्ये मंत्री होतो तेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे मला बांधायला मिळाला. मुंबई शहरामध्ये 55 उड्डाणपूल बांधायची संधी मिळाली. वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट करण्याची संधी मिळाली. त्याच काळामध्ये मी पुणे ते अहमदनगर हा रस्ता देखील बांधला. पण पुणे हे फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपली लोकसंख्या वाढते आहे की त्यामुळे स्वाभाविकपणे आज कितीही रस्ते बांधले तरी ट्रॅफिक काही कमी होत नाही, गाड्यांची संख्या काही कमी होत नाही. आणि म्हणून या भागामध्ये आम्ही आता असा निर्णय केलेला आहे की पुण्यापासून औरंगाबाद संभाजीनगरपर्यंत एक नवीन रस्ता बांधायचा निर्णय केलेला आहे. आणि हे काम आम्ही Maharashtra सरकारच्या MSIDCला दीक्षित साहेब ज्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा रस्ता तर करणारच आहे, पुणे ते औरंगाबाद 2 तासामध्ये, पण त्याचबरोबर पुण्याचा आणि मुंबईचा आणि सोलापूर आणि कोल्हापूरचा ट्रॅफिक कमी करण्याचा आम्ही खूप मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. तुम्ही कधी हिमाचल प्रदेशमध्ये मनालीला गेला असाल, मनालीला वरती जायला रोहतांग पासला जायला 3.5 तास लागतात, पण मनालीमध्ये आम्ही अटल टनेल बांधलेली आहे. आता 3.5 तास नाही तर 8 मिनिटात जात आहेत, 8 मिनिटात.
नंतर या टनेलमधून बाहेर आल्यानंतर हिमालयाच्या मध्यभागातून आपण 8 टनेल आणि रस्ता लद्दाख आणि लेहपर्यंत बांधायला घेतलेला आहे. लद्दाख लेहला आल्यानंतर एक झोजिला नावाची आशियामधली सगळ्यात मोठी टनेल 11.6 किलोमीटर बांधून जवळपास पूर्ण करत आणलेली आहे. पुढच्या 3-4 महिन्यात त्याचं उद्घाटन होणार आहे. ती टनेल कारगिल जिथे युद्ध झालं त्याच्या खाली आहे. तिथून बाहेर निघालं की झेडमोर टनेल आहे आणि झेडमोर टनेल देखील आता पूर्ण झाली आणि ती पूर्ण करून आपण श्रीनगरमध्ये येतो. श्रीनगरमध्ये आल्यानंतर श्रीनगर जम्मू हायवे आता 4 लेन केलेला आहे आणि 18 टनेल माझ्या काळामध्ये आपण त्या रोडवर बांधले, 18 टनेल. आणि कटऱ्याच्या आधी कटरा दिल्ली एक्सप्रेस हायवे आहे, ज्यामुळे ॲक्सिस कंट्रोल एक्सप्रेस हायवेने अमृतसरवरून आपण दिल्लीला येऊ आणि दिल्ली ते मुंबई हा द्रुतगती महामार्ग आहे. मुंबई पुण्यापेक्षा एक्सप्रेस हायवेपेक्षा रुंदीमध्ये 3 पट मोठा आहे आणि 1 लाख कोटी रुपयाचा एक रस्ता यावर्षी डिसेंबरपर्यंत जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टपर्यंत बांधून पूर्ण होणार आहे. पण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे ने आपण दिल्लीहून निघून सुरतला आलो की सुरतवरून सुरत चेन्नई हा नवीन 50,000 कोटी रुपयाच्या हायवेचं काम जोरात सुरू आहे. आपण सुरतवरून निघालो की नाशिकला, नाशिकहून निघालो की अहमदनगरला, अहमदनगरवरून निघालो की सोलापूरला, सोलापूरहून निघालो की कर्नूलला आणि कर्नूलवरून हैदराबाद, चेन्नई, बेंगलोर, मंगलोर, कोचीन, त्रिवेंद्रम, कन्याकुमारीपर्यंत. आता दिल्लीहून जर दक्षिणेत जायचं असेल, आंध्र, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, तर आता मुंबई आणि पुण्याला आणि कोल्हापूर आणि सोलापूरला येण्याची गरज नाही. हा ट्रॅफिक तिकडनंच जाणार आहे, त्यामुळे आपल्या भागातलं कंजेशन कमी होणार आहे. पुणे औरंगाबादमुळे या रोडवरचं कंजेशन कमी होणार आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या भागामध्ये आपल्याला ट्रॅफिक जामपासून मुक्ती मिळावी म्हणून अतिशय महत्त्वाचे प्रोजेक्ट 40,000 कोटी रुपये खर्च करून डबल डेकर फ्लायओव्हर आपण या भागामध्ये बांधायचा निर्णय घेतलेला आहे.
पुण्याचा हा जो आपला ग्रीनफील्ड हायवे आहे पुणे औरंगाबाद, हा विशेषतः रांजणगाव, तिथून बिडकीन, औरंगाबाद आणि अहमदनगर शहराच्या बाहेरून बीड जिल्ह्यामधून डायरेक्ट औरंगाबादला जाणार आहे पैठणच्या बाहेरून, आणि म्हणून हे अंतर केवळ 2 तासात होणार आहे. शिरूरमधला पुणे नाशिक रस्ताही अतिशय ट्रॅफिक आहे. नाशिक फाटा ते खेड डबल डेकर एलिव्हेटेड रोडचा आम्ही टेंडर काढलेला आहे. हा 30 किलोमीटर आहे, त्याची किंमत 10,000 कोटी रुपये आहे आणि हा 6 पदरी आहे. खाली रस्ता, वरती फ्लायओव्हर, त्याच्यावरती फ्लायओव्हर, आणि आज मला आनंद आहे की त्याच्यावरती आपण मग मेट्रो चालवू शकतो अशी व्यवस्था पण केलेली आहे. मला विश्वास आहे की या रोडमुळे नाशिक फाटा ते खेड या रस्त्यावरचा ट्रॅफिक कमी होणार आहे आणि खेडच्या पलीकडे नाशिकपर्यंत आता आढळरावांनी सांगितलं त्या ठिकाणी 6 गावांना बायपास केलेला आहे, त्याची कामं सुरू आहे. म्हणजे पुणे ते नाशिक यातल्या ट्रॅफिक जॅमची अडचण निश्चितपणे दूर होईल. आधी ज्याकरता 1 ते 1.5 तास लागत होता ते केवळ 25 मिनिटात होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. दुसरा महत्त्वाचा तळेगाव चाकण शिक्रापूर 54 किलोमीटर, किंमत 7,000 कोटी रुपये. ROW 25 मीटरचा आहे, सद्यस्थिती 2 पदरी आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर या 54 किलोमीटर लांबीमध्ये डबल डेकर उड्डाण पूल आहे. खाली रस्ता, त्याच्यावर उड्डाण पूल, त्याच्यावर उड्डाण पूल, याचंही डिझाईन फायनल झालेला आहे, याचंही टेंडर काढलेला आहे आणि मला विश्वास आहे की हा रस्ता तळेगाव चाकण शिक्रापूरपर्यंत येण्याचा ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम यातून पूर्णपणे सुटेल. तिसरा जो रस्ता आहे तो पुणे ते शिरूर आहे आणि हा जो हायवे प्रोजेक्ट आहे हा 10,000 कोटी रुपयाचा आहे. पुणे अहमदनगर मार्गावर आहे आणि या हायवेमुळे निश्चितपणे शिरूरपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिक जाम राहणार नाही आणि त्यामुळे या ठिकाणी प्रदूषण पण कमी होईल आणि मल्टीलेअर फ्लायओव्हर असल्यामुळे वरच्यावर लोक निघून जातील ही पण सुविधा प्राप्त होणार आहे. Hadpasar ते यवत हा जवळपास 4000 कोटी रुपयाचा 33 किलोमीटर पुन्हा डबल डेकर एलिव्हेटेड हायवे आहे आणि यामुळे मला विश्वास आहे की वाहतुकीच्या कोंडीची समस्या सुटेल. जिथे 1.5 तास लागला तिथे 20 मिनिटात आपला प्रवास होईल. मला आनंद आहे की या चारही रस्त्यामुळे आपण पुण्याचा रिंग रोड देखील तयार केलेला आहे. 173 किलोमीटरचा भाग 1 जो आहे तो उर्से ते शिवरे, लांबी 68 किलोमीटर. भाग 2 शिवरे ते सोरतापवाडी, लांबी 37 किलोमीटर. भाग 3 सोरतापवाडी ते सोलू, लांबी 30 किलोमीटर. भाग 4 सोलू ते उर्से, लांबी 39 किलोमीटर असा हा रिंग रोड आहे. त्यालाही आपण मंजुरी दिलेली आहे. maharashtra सरकारने सांगितलं की हे काम आम्ही करतो, तर आपण हे काम त्यांना दिलेलं आहे. म्हणजे या पाचही कामाची जर तुलना केली तर तुमच्या मतदारसंघात आणि बाजूला 50,000 कोटी रुपयाची कामं होणार आहे. पालखी मार्ग वेगळा, पुणे सातारा कोल्हापूर 6 लेन होतो तो वेगळा, पुणे औरंगाबाद होतो, पुणे आता बंगलोर पण रस्ता आपण बांधायला घेतला आहे. आज या भागामध्ये 2 ते 2.5 लाख कोटी रुपयाची कामं होत आहेत. या कामाचं श्रेय कोणाला आहे? या कामाचं श्रेय मला नाही आहे, आढळरावांना नाही आहे. या कामाचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्या समोर बसलेल्या जनतेला. कारण या जनतेने आम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं, मोदी निवडून आले, मेजॉरिटी आली, ते प्रधानमंत्री झाले आणि म्हणून maharashtra बदलला. मी 5 लाख कोटी रुपयाची कामं maharashtra त केली. 18,000 कोटी रुपये जलसिंचनाकरता दिले. पश्चिम maharashtra मधले जे प्रकल्प बंद पडलेले होते, टेंभू, म्हैसाळ, त्या सगळ्या ठिकाणी मला सोलापूर जिल्ह्यात आता हेलिकॉप्टरवरून वरती जत, दुष्काळी भाग सांगली आणि साताऱ्याचा, त्या भागामध्ये पाणी पोहोचलेलं बघायला मिळालं. मला मनापासून खूप आनंद झाला. या भागामधला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. त्याकरता उद्योग, व्यापार आणि शेतीच्या क्षेत्रात प्रगती आणि विकास झाला पाहिजे. पण उद्योग आणि व्यापार शेतीमध्ये व्यवसाय करायचा असेल, विकास करायचा असेल तर चार गोष्टी आवश्यक आहेत: वॉटर, पॉवर, ट्रान्सपोर्ट आणि कम्युनिकेशन. रस्ते पाहिजे, दळणवळणाची साधनं पाहिजे, पाणी पाहिजे आणि वीज पाहिजे. मला अतिशय आनंद आहे की त्यामुळे शेतकऱ्यांचाही विकास होईल आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळेल. मी ट्रान्सपोर्टचा मंत्री, ऑटोमोबाईलचा मंत्री आहे. मी आता मध्ये इलेक्ट्रिकची गाडी सुरू केली, इलेक्ट्रिकची स्कूटर, इलेक्ट्रिकची कार, इलेक्ट्रिकची बस आणि 6 महिन्याच्या आत आता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर पण येणार आहे. आपल्या शेतकऱ्याचा खर्च निग्लिजिबल होईल. डिझेल पेट्रोलची गरज नाही आहे. आमच्या सरकारमध्ये मी 2004 पासून सातत्याने इथेनॉलची मागणी करत होतो, पण मला आनंद आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही इथेनॉल सुरू केलं. मीच ऑटोमोबाईलचा मंत्री आहे, माझ्याकडे इनोव्हा गाडी आहे आणि ती गाडी शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 100% बायो इथेनॉलवर चालते. 60% वीज तयार करते, 40% इथेनॉलवर चालते. आणि मला सांगताना तुम्हाला आनंद होतो आहे की ॲव्हरेजचा हिशोब लावला तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव पडेल, एवढ्या प्रमाणामध्ये आपली बचत होणार आहे. एवढा ॲव्हरेज आहे. आता इंडियन ऑइल इथेनॉलचे 3 पंप टाकणार आहे. बजाज, TVS, hero Honda इथेनॉलच्या बाईक, स्कूटर मार्केटमध्ये आणणार आहे. आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की इथेनॉल म्हणजे import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस. आम्ही इलेक्ट्रिकच्या गाड्या आणल्या, इथेनॉलच्या आणल्या. आता पाण्यापासून हायड्रोजन तयार होणार आहे. माझ्याकडे दिल्लीला गाडी आहे, तिचं नाव आहे मिराई. मिराई जपानी शब्द आहे. मिराईचा अर्थ आहे भविष्य. आणि या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तर तो आता ऊर्जादाता झालेला आहे. केवळ ऊर्जादाता नाही, तर आपला शेतकरी आता इंधनदाता झाला आहे. केवळ इंधनदाता नाही, तर आपला शेतकरी आता हायड्रोजन तयार करणार आहे. देशातला शेतकरी बिटुमिन डांबर तयार करतो आहे, हवाई इंधन तयार करतो आहे. आणि आता आपली गावं समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
मला विश्वास आहे की आपल्या देशाचं जर भविष्य बदलवायचं असेल, शेतकऱ्यांचं कल्याण करायचं असेल, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं असेल, तर आपल्या देशाला आपल्याला जगातली सगळ्यात तिसऱ्या नंबरची मोठी आर्थिक व्यवस्था करायचं आहे. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायची आहे. आपल्या देशातल्या तरुण इंजिनियर्सने जगामध्ये जाऊन आपलं नाव कमावलेलं आहे. हा देश सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली झाला पाहिजे. हा देश भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे. ह्या देश विश्व गुरु झाला पाहिजे. या देशात 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मी आपल्याला विश्वासाने सांगतो की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार यांनी 10 वर्षात एवढी कामं केली आहे. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या जिल्ह्यात, पश्चिम maharashtra त गेल्या 60 वर्षात जेवढी कामं झाली नाही तेवढी या 10 वर्षात माझ्या एकट्या डिपार्टमेंटनी एवढी कामं केली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो की तुमच्या स्वप्नातलं पुणं, तुमच्या स्वप्नातले खऱ्या अर्थाने maharashtra आणि तुमच्या स्वप्नातला भारत निर्माण करणं हेच आमचं स्वप्न आहे. जे काँग्रेसने 60 वर्षामध्ये केलं नाही ते आम्ही 10 वर्षात करून दाखवलं आहे. आणि म्हणून त्यांच्याजवळ विषय नाही आहे. तुमच्याकडे येतात, खोटा प्रचार करतात की भारतीय जनता पार्टी निवडून आली, NDAचं सरकार आलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार आहे. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. संविधानाचा पेपर आम्हाला होता. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती नावाची मोठी केस झालेली आहे आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 7 न्यायमूर्तींनी एक निवाडा दिला आहे. तो निवाडा काय आहे? केशवानंद भारती केसमधला निर्णय हा आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेची मूलभूत तत्व कधीही बदलू शकत नाही. कोणी नेता, प्रधानमंत्री, राष्ट्रपती आणि संसद देखील घटनेची मूलभूत तत्व बदलवू शकत नाही. ही मूलभूत तत्व काय आहे? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech हे बदलू शकत नाही. पण घटनेचा पार्ट 2 जो आहे त्या याच्यामध्ये जी कलम आहे ती बदलू शकतात.
पण मला आपल्याकडे सांगताना दुःख होत आहे की बाबासाहेबांचं संविधान 80 वेळा तोडायचं पाप या देशात कोणी केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं आहे. आणीबाणीच्या काळामध्ये, इंदिराजींच्या काळामध्ये तर घटनेची ऐशी तैशी करून टाकली. जनता पार्टी आल्यावर पुन्हा घटना दुरुस्ती करावी लागली होती. आणि म्हणून ज्या काँग्रेसने घटना तोडण्याचं 80 वेळा पाप केलं ते काँग्रेसवाले आता सांगून राहिले आहेत की भाजपवाले निवडून आले तर घटना बदलवणार आहे. मुसलमानांना सांगतात ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ. मला सांगा, उज्ज्वला योजना, आयुष्य योजना, इतक्या योजना आल्या, हजारो लाखो करोडो लाभार्थी आहेत. एक तरी उदाहरण सांगा की मुस्लिमाला आणि दलिताला या योजनेत भाग घेता येणार नाही म्हणून त्यांना आम्ही या योजनेचा फायदा दिला नाही, त्यांच्यावर अन्याय केला, असं एक तरी उदाहरण सांगा. कोणावरही अन्याय केला नाही. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं दैवत मानतो. दिल्लीला माझ्या घरी, माझ्या ऑफिसमध्ये माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श शासक, सर्व दृष्टीचे आदर्शाचं यथार्थ परिपूर्ण वर्णन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या, अनेक राज्य जिंकली, पण शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये कुठली मस्जिद तोडली आहे का मला सांगा? कधी नाही. अनेक लढाया लढल्यानंतर लोक शरण आले, तिथल्या महिला त्यांना त्यांची ओटी भरल्या गेली आणि त्यांना आपल्या घरी सुखरूपपणे त्यांचा मान सन्मान करून पोहोचवून देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्या शिवाजी महाराजांची शिवशाही आमचा आदर्श आहे. प्रभू रामचंद्रांचं रामराज्य हे आमचा आदर्श आहे आणि ते देशात आणायचं आहे हाच आमचा संकल्प आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक आणि आर्थिक समता, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली समता, राजर्षी शाहू महाराजांनी सांगितलेलं सामाजिक आर्थिक परिवर्तन हे आमचं उद्दिष्ट आहे. कोणी व्यक्ती आपल्या जातीने, पंथाने, धर्माने, सेक्सने मोठा नाही, तर तो आपल्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठा, याच्यावर आमचा विश्वास आहे.
या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मानवतेच्या आणि समतेच्या आधारावर हा समाज उभा झाला पाहिजे, हे आमचं कन्व्हिक्शन आहे. मी पण लोकसभा लढतोय, लाखो मतांनी जिंकणार आहे. मी माझ्या मतदारसंघात लोकांना सांगितलं की मी जात पात पाळत नाही. मैं नागपूर का और नागपूर वाले मेरे, नागपूर मेरा परिवार. आणि स्पष्टपणे सांगितलं की जो करेगा जात की बात उसको कसके पडेगी लात. आम्ही हे राजकारण कधी केलं नाही, करणार नाही. ज्या लोकांना आपल्या कार्यकर्तृत्वावर विजय मिळवता येत नाही ते जातीच्या ढाली पुढे करतात. आणि कोणी जातवाला हा इतिहास आहे, आपल्या जातवाल्याचं कधी कल्याण करत नाही. आणि म्हणून जातीपातीच्या राजकारणावर विश्वास ठेवू नका. या देशाचं भविष्य बदलवायचं आहे, भारताला विश्वगुरु बनवायचं आहे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे, गावं सुखी समृद्ध संपन्न एवढी करायची आहे की केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज आम्हाला निर्माण करायचं आहे, ही आमची संकल्पना आहे. आणि हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार दिल्लीमध्ये आणलं पाहिजे, तर Maharashtra त आपल्या सगळ्यांचं भविष्य बदलणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक आढळरावांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही सगळी कामं झाली त्या काळामध्ये आढळरावांनी सातत्याने अनेक वेळा माझ्याकडे आले, या कामाचं त्यांनी फॉलोअप केलं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पुन्हा एकदा तुमची स्वप्न पूर्ण करण्याकरता, Maharashtra ला सुखी समृद्ध संपन्न करण्याकरता, आपल्या देशाला विश्वगुरु बनवण्याकरता आणि जगातली तिसरी महा आर्थिक व्यवस्था तयार करण्याकरता आढळरावांच्या या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आहे, त्या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा, त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या आणि दिल्लीमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली तुमचं भविष्य बदलवणारं सरकार आणण्याकरता सहकार्य करा, ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि समर्थनाने आढळराव निश्चितपणे रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने विजय होतील असा विश्वास व्यक्त करतो. माननीय अजितदादा या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही स्वागत करतो आणि माझ्याबरोबर जोरात नारा द्या, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. धन्यवाद.